केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. शहांच्या जळगाव आणि संभाजीनगरमध्ये सभा आहे. त्याआधी अकोल्यात ते बैठक घेणार आहेत. थोड्याच वेळात ते अकोल्यात दाखल होणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज आणि उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज रात्री त्यांचा मुक्काम मुंबईत असेल, मात्र त्याआधी आता ते अकोल्यात पोहोचलेत. अकोल्यामध्ये ते बैठक घेणार आहेत. त्या बैठकीसाठी थोड्याच वेळात ते पोहोचत आहेत. त्यानंतर जळगाव आणि संभाजीनगरमध्ये त्यांच्या सभा सुद्धा आहेत. संभाजीनगरमध्ये संध्याकाळी त्यांची सभा असेल, तर अकोल्यातल्या बैठकीनंतर ते जळगावमध्ये जातील. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी जयेश झगड आपल्या सोबत आहेत थेट अकोल्यातून. जयेश, अकोल्यामध्ये सभा घेणार आहेत अमित शाह, काय अपडेट्स आहेत त्या सभेबाबतचे? माफ करा, बैठक घेत आहेत, त्या बैठकीबाबतचे काय अपडेट्स आहेत?
निश्चितच अकोल्यात अकोल्यात आज अमित शाह यांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि अकोला अकोला अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा आणि चंद्रपूर या सहाही लोकसभेच्या पदाधिकाऱ्यांशी आणि बूथ प्रमुखांशी त्यांची ही चर्चा होणार आहे. त्यांच्यासोबत राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे आणि यांच्यासह वीस आमदार सोबत राहणार आहे आणि यासोबतच जवळपास पाचशे पन्नास कार्यकर्ते जे आहेत ते त्यांच्याशी संवाद साधणार आहेत.
हम्म, हम्म. हा. हम्म.
लोकसभेचा आढावा घेण्यासाठी ही सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ठीक ठीक जयेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तर अमित शाह हे थोड्याच वेळात अकोल्यात पोहोचतात आणि त्यानंतर तिथे बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विदर्भातल्या लोकसभा मतदारसंघांचा ते आढावा घेतील.